श्री विठ्ठल भक्त अनिल एकनाथ खेडकर मूळ गाव अहिल्यानगर असून सध्या लंडन युके येथे स्थायिक आहेत. ते युके म्हणजे लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे भव्य दिव्य मंदिर साकारणार आहेत. त्या निमित्ताने आज पादुकासह दिंडी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आल्यानंतर मंदिर समितीच्या वतीने त्यांच्याकडील पादुकांचे मंदिर समितीच्या वतीने सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत असलेले पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वारीची संत परंपरेची गाथा आता जगभरात पोहोचणार असून काही वर्षात युके म्हणजेच लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे भव्य दिव्य मंदिर श्री विठ्ठल भक्त अनिल खेडकर साकारणार आहेत. या निमित्ताने चौदा एप्रिल ते एकवीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान पंढरपूर ते लंडन अशी आंतरराष्ट्रीय दिंडी निघणार आहे. यासाठी लंडन येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर टीम प्रयत्नशील आहे. याबाबत माहिती देताना अनिल खेडकर म्हणाले, मी गेल्या सात वर्षांपासून आळंदी ते पंढरपूर पायी अशी वारी करत आहे. अमेरिका, युरोप, लंडन येथे अनेक भारतीय मंदिरे आहेत. इस्कॉन, अक्षरधाम तसेच राजस्थान येथील देवतांची मंदिरे परदेशात आहेत. पण एवढी जुनी संत साहित्य परंपरा असलेले पंढरपूर येथील मंदिर नाही. यासाठी वारी साता समुद्रापार नेण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. वारीतील प्रेम, जिव्हाळा, सलोखा मी अनुभवला आहे. याचा लाभ जगभरात व्हावा ही प्रामाणिक इच्छा आहे, असे ते म्हणाले. खरे तर दिंडीतील पादुका विमानातून लंडन येथे जाऊ शकतात, पण समर्पण म्हणून सुखी संसाराची वाट सोडून लाखो भाविक पायी वारी करतात. यासाठी सुमारे बावीस देशातून अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत ही दिंडी निघणार असून भक्तीची परंपरा भारताबाहेर पोहोचणार आहे. त्यासाठी सर्व देशांचा व्हिसा, वाहनांचे परमिट व इतर अनुषंगिक कायदेशीर तयारी त्यांनी केली आहे.
शिवसेना शिंदे गटाचे ओमकार बसवंती यांच्यासह पंढरीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या पादुकांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतलाताई नडगिरे, हभप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा व विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे तसेच अनिल खेडकर उपस्थित होते. दिनांक चौदा एप्रिल रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथून दिंडी मार्गस्थ झाली आहे. दिनांक अठरा एप्रिल रोजी भारत सोडून नेपाळ, चीन, रशिया, जर्मनी अशा बावीस देशातून सत्तर दिवसात अठरा हजार किलोमीटर एवढा प्रवास करत कारने या पादुका घेऊन जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे, अशी माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.